नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा करूनही फळ का मिळत नाही? कधी कधी असं वाटतं, आपण देवाजवळ आहोत का, पण देव आपल्यापासून दूर आहे का? रोज नाव घेतो, रोज दिवा लावतो, रोज स्वामींच्या चरणी बसतो, तरीही मन रिकामच राहतं. जीवनात काहीतरी अडकल्यासारखं वाटतं. आजचा हा विषय तुमच्यासाठीच आहे, ज्यांना वाटतं मी स्वामी सेवा करतो, पण मला का काही मिळत नाही. स्वामी सेवा म्हणजे नेमकी करायची कशी आणि ती सेवा स्वामी कसे मान्य करतील? स्वामी सेवा म्हणजे नेमकं काय? स्वामी सेवा म्हणजे फक्त मंदिरात जाणं नाही, फक्त हार घालणं नाही, फक्त शब्द बोलणं नाही. स्वामी सेवा म्हणजे आपल्या आत चाललेली प्रक्रिया. स्वामी म्हणतात, मी तुझ्या हातातला दिवा पाहत नाही, मी तुझ्या मनातली अंधार पाहतो. एक कठोर सत्य आहे, ते स्वामींनी आपल्याला सांगितले आहे. खूप जण स्वामी सेवा करतात, पण स्वामी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. कारण आपण सेवा करतो, पण आपला स्वभाव बदलत नाही. आपण देवाजवळ जातो, पण अहंकार सोडत नाही. तर आपली पहिली मोठी अडचण, स्वामी सेवा केल्याचे आपल्याला फळ मिळत नाही, त्यातली एक पहिली मोठी अडचण. आपण म्हणतो, मी इतकं केलं, आता स्वामींनी द्यायलाच पाहिजे. आपण स्वामींकडे अपेक्षा करतो. ही सेवा नाही, ही आहे मागणी. स्वामी मागणी ऐकत नाहीत, ते समर्पण पाहतात. जिथे अट आहे तिथे कृपा थांबते, हे नेहमी लक्षात असू द्या. दुसरी मोठी अडचण, तक्रारीची भक्ती. देवाजवळ जाऊन आपण तक्रार करतो, माझं असं झालं, माझ्यावरच असं का, माझं नशीबच खराब. स्वामी ऐकतात, पण थांबतात, कारण तक्रारीतून श्रद्धा निर्माण होते. स्वामी का थांबतात? स्वामी उशीर करतात कारण ते शिक्षा देत नाहीत, ते आपल्याला परिपक्व करत असतात. फळ झाडावर लवकर लावलं तर ते कच्चं राहतं. स्वामी कच्चं फळ देत नाहीत, ते टिकणारं देतात. स्वामी समर्थ स्वीकारतात अशी सेवा. कोणती सेवा केली तर स्वामी समर्थ ही सेवा स्वीकारतात? एक, मौन सेवा. जिथे बोलता येईल तिथे न बोलणे. दोन, क्षम क्षमासेवा. चूक न केल्यालाही माफ करणं. जरी एखाद्या हातून चूक झाली तर मोठ्या मनाने माफ करणं ही स्वामींची सेवा आहे. तिसरं, संयम सेवा. उत्तर माहीत असूनही थांबून राहणं. चौथी सेवा, नम्र सेवा. कोणी दुर्लक्ष केलं तरी तक्रार न करणं. पाच, विश्वास सेवा. अंधारातही स्वामी सोबत आहेत हे मानणं.
जेव्हा ह्या सगळ्या सेवा तुम्ही करता आणि तुमच्या मनात येतात तेव्हा खरं स्वामी सेवा केल्याचे तुम्हाला फळ प्राप्त झाल्यासारखे वाटते. अत्यंत प्रभावी पण शांत उपाय. या सेवा करत असताना एक उपाय सांगितलेला आहे. हा उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. दररोज रात्री झोपण्याआधी फक्त हात छातीवर ठेवा. मनात एकदाच म्हणा, स्वामी मला योग्य बनवा, योग्य मार्ग दाखवा. इतकंच मागणं नाही, याचना नाही, फक्त समर्पण हवं आहे. स्वामी कधी देतात? ज्या दिवशी तू देणं थांबवतोस त्या दिवशी स्वामी देतात. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही देवाकडे हे हे द्या ही तक्रार करणं बंद करतात तेव्हा स्वामी समर्थ तुम्हाला आपोआप तुमच्यासाठी जे योग्य आहे ते देतात. स्वामी सेवा म्हणजे मिळवण्यासाठी केलेली पूजा नाही. स्वामी सेवा म्हणजे तुटलेलं मन त्यांच्या चरणी ठेवणं. जे पूर्णपणे झुकतात त्यांना स्वामी उचलतात हे नेहमी लक्षात असू द्या. स्वामी सेवा म्हणजे मागणं नाही. स्वामी सेवा म्हणजे त्या सेवेसाठी आपण पात्र होणं गरजेचं आहे. आणि ही सेवा मनातून करा, अहंकाराने नाही. अहंकार जिथे आडवा येतो तिथे सेवा कितीही केली तरी काहीच उपयोग नसतो. देवाला फक्त आपली श्रद्धा आणि विश्वास हवा आहे. भक्ताची मनातून केलेली श्रद्धा देव कधीही वाया जाऊ देत नाहीत. म्हणूनच स्वामी समर्थ आपल्याला कधीही एकटं सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.